म्हणजे बघा, एवढं सगळं सांगायचं आणि चिठ्ठी काय, मोडवे गावातील मोकाट गायींचा बंदोबस्त करा. आयला म्हणजे एवढं सगळं सांगितलं तरी राग येणार नाही तर काय येणार? हे चाललंय ना काम. आता मी नासाचं सांगतोय आणि ही मोकाट जनावरांचं सांगतोय. काय तुझ्या आहे ना, त्याचा सत्कार करू, यांद्र नारळ त्याच्या डोक्यात फोडतो. काय म्हणजे कुठं काय सांगावं, माझी लिंक पुसती त्याच्यात सगळं माझं वाटोळ होते. मी चांगलं माझ्या लोकांना समजून सांगतोय आणि मोकाट जनावर पकडा. तुला माहिती नाही, कनेरीकरांना विचार, इथली मोकाट जनावरं आम्ही 4-5 ट्रॅक्टर आणि तुम्ही पण आहेत, राहुल तू पण आहे, इथं आम्ही ताणू ताणू पकडली, ती पकडून उजनीच्या पलीकडे सोडली. काय सांगायचं, ती काळ होता. आणि आता मला सांगतो तुम्हीच पकडा. नाही, माझंच काम आहे, मी ते भिंतीचं काय करायचं ते करतो, काळजी करू नको. त्यांना त्या सुशिक्षित आहेत, त्या BSc, B.Ed, M.Ed, GD, C&A, PhD एवढं आहे. माझं आणि सुनेत्राचं सगळं एकत्र केलं शिक्षण, त्याच्यात दुप्पट हिचं शिक्षण आहे. काय करायचं काय, ते आपल्या तालुक्याला उपयोगी पडावं म्हणून आपण रोहिणीताईंना उमेदवारी दिली. कुठल्या कुठे जमिनी गेले, किमती गेल्या, कोटीच्या खाली कुणी बोलायला तयार नाही. म्हणजे रस्त्याला लागून असणारे म्हणतो मी. ही हा काय हा आत म्हणजे तुझ्या हात पडली. 40 देशातले सायकल स्वार आले होते, तुम्ही बघितलं नाही का? एक एक कोटीच्या सायकल आहेत त्यांच्या. कमरे तिच्या आलं असलं म्हणजे रस्ते टार करायचे आणि पुढे त्या रोडला जुळणारे इतर रस्ते त्याला स्पीड ब्रेकर करेल की तो तिकडून येताना मेन रोडला स्लो चालेल. तुम्ही बघा, एवढा मोठा कायापालट त्या सगळ्या भागात होणार आहे की न सांगितलेलं बरा. जर कुणाची परिस्थिती चांगली असेल तर तिथं आजूबाजूला जरा जमीन वगैरे प्रकाशराव घ्या, जायला सगळी जमीन विकून टाकली तिथं घ्या काहीतरी. नाही, चेष्टा करत नाही, त्याचे एवढे पटीनं पैसे वाढतील. त्याच्यामुळं दत्तोबा वायाळ कंपनी जावा तिकडं, मोरे नव्हे ते माझ्या आयुष्यात मला वाटलं नाही. माझं स्वप्न होतं छत्रपती कारखान्याचं चेअरमन व्हायचं स्वप्न होतं. त्याच्या आयला ती राहिलं बाजूला आणि माळेगावचंच चेअरमन झालो मी. छत्रपतीच तर माझं ज्यावेळेस मी व्याख्यान, तुम्ही सगळ्यांनी माझ्या लग्नाच्या आधी, जसं याला लग्नाच्या आधी सभापती केलं, तेव्हा लग्नाच्या आधी तुम्ही मला संचालक केलं. त्याच्यामुळे मी संचालक झाल्यामुळं आमचं जुळलं लग्न. डायरेक्टर आहे, डायरेक्टर आहे. अरे तेच सांगतोय ना, मी डायरेक्टर झाल्यामुळं त्यांनी आम्हाला स्वीकारलं नाही. का कोण स्वीकारलं? ज्या आयला ही कोण आहे, ज्या जाऊ द्या. तर ह्या पद्धत, होय बाबा, होय होय, मी रोज सकाळ संध्याकाळ अविनाश गोपण्यांचा सल्ला घेतोय. त्याच्यामुळे काय अविनाश चुकलं का काय माझं? चुकलं तर मी दुरुस्त करील अविनाश, काळजी करू नको. चुकलं तर मला सांग. आल्यानंतर उद्धव गावड्यांना सांगून गेट, हे गेट आता आपण केलं की नाही, हे सगळं आतलं व्यवस्थित झाले का नाही? अरे होय का नाही? अरे तुम्हाला काय माहिती, कन्हेरीकरांना विचार. बाळासाहेब तुम्ही माझ्या मागे बसला, काय सांगताय का नाही? तिथल्या रस्त्याला जरा मला जागा द्या, जरा मोठी कॉर्नरला जागा जरा पाहिजे मला. कुठली भिंत पण करायची, काळजी करू नको, तू फक्त माझ्या बरोबर राहा, गाव माझ्या बरोबर ठेव, मी सगळं करतो, काळजी करू नको. मित्रांनो, या पद्धतीनं पूर्वीचा आपला सगळा परिसर मला आठवतोय. तिथं आपलं कसलं तरी पडकं खडबं ऑफिस होतं आणि तिथंच एक असा वटा असायचा आणि तिथंच सभा व्हायची. बाळासाहेबांची गेली पहिली नारळ फोडायचं, गुलाबराव ढावण पाटील, कमलाकांत ढावण पाटील, कारभारी साहेब, हे सगळे रघुनाथराव गावडे, भीमराव तात्या गोफणे, नारायण पाटील, हे सगळे दिग्गज, शिवाजीराव भोसले, वसंत काका, हे सगळी माणसं यायची तिथं सभा व्हायची. इतकं साधं होतं. आणि माझ्या वडिलांची फियाट इथं उभी असायची, तिथं पार एक होता, तिथं गाडी उभी असायची. हा तो काळ. आणि आता सगळं चित्र कशा पद्धतीनं बदललंय. कसा आपला पहिला ब्रिज होता आणि आता कसा रुंदच्या रुंद झाला, एकदम चकाचक झाला.